अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
परंतु राहुल गांधींनी बावड्यातल्या उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांच्या समोर हात जोडलेला फोटो कोणाकडे आहे का हो? पाहिलं का तुम्ही? त्यांनी हात जोडलेले, हात जोडले नाहीत त्यांनी, नमस्कार केला नाही त्यांनी शिवरायांना. अशा व्यक्तींना तुम्ही इथं का आणता? कशासाठी त्यांचा त्यांच्या हस्ते उद्घाटन करता? कशासाठी आपल्या धर्माचा अपमान करता? हा माझा सवाल या सगळ्या व्यक्तींना आहे. बंधूंनो, माझ्यावर सुद्धा गेले काही दिवस ते महिलांचा अवमान केला, महिलांचा अवमान केला, महिलांचा अवमान केला. हे का व्हायला लागले तुम्ही लक्षात घ्या, कारण काँग्रेसकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत, त्यांना विकासाबद्दल सांगता येत नाही, त्यांचा कोणताही अजेंडा नाही. म्हणून अशा पद्धतीतनं काय होतंय का शोधण्याचा मार्ग त्यांचा सुरू आहे. काय वस्तुस्थिती होती हो? फुलेवाडीमध्ये सभा सुरू होती, मी भाषणाला उभा होतो, खाली समोर दोन जवळजवळ दोन अडीच हजार महिला होत्या आणि मी भाषण करत असताना मी महिलांचं कौतुक करत होतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती बोलत असताना खालून महिला म्हणाल्या की साहेब, काही महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये गेलेल्या आहेत, त्यांचे फोटो काढा. आता मी बोलताना बोलून गेलो किंवा ठीक आहे, अशा काही महिला जास्त असतील तर त्यांचे फोटो काढा. दुसऱ्या महिला म्हणल्या की साहेब, काही महिलांना अजून लाभ मिळालेला नाही आहे. मी म्हणलं ठीक आहे, अशा काय असतील तर त्यांची नावं घ्या, त्यांची व्यवस्था आपण करू. परंतु त्या माझ्या व्हिडिओचा असा अर्थ काढला गेला की धनंजय महाडिकांनी महिलांना धमकी दिली, महिलांचा अवमान केला, त्यांचा बंदोबस्त करतो, हे बंटी पाटील म्हणतात. धनंजय महाडिक म्हणतात की महिलांचा बंदोबस्त करतो म्हणले. असं माझं वाक्य आहे का? तुम्ही व्हिडिओ ऑनलाईन आहे बघा, चेक करा. मी म्हटलो व्यवस्था करू, व्यवस्था करू म्हणजे त्यांना लाभ देण्याची व्यवस्था करू, परंतु त्याचा अपप्रचार एवढा केला सगळा. मला आश्चर्य वाटतंय की काय यांची मला कीव येते की महाडिक परिवाराबद्दल, महिलांच्या सन्मानाबद्दल ह्यांनी बोलावं. अहो, आमच्या घरातल्या महिला अजून आमच्याकडे आहेत, आम्ही सुश म्हणजे आमच्या आहेत अजून, तुम्ही महिलांच्या बद्दल सांगता. याच बंटी पाटलाने कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांचा मान सन्मान असणारे छत्रपती शाहू महाराजांच्या सुनेला अर्वाच्य आणि अश्लाघ्य भाषेमध्ये ते बोलले. दम नाही का, काय काय बोलले, म्हणजे वाटल ते बोलले, म्हणजे आपण बोलू नये एवढा मोठा अपमान केला. बंधूंनो, मी ज्यावेळी बोललो त्याचा तिने अपप्रचार सुरू केला. एक मिनिटामध्ये मी माफी मागितली, एक मिनिटामध्ये दिलगिरी व्यक्त केली. तुमच्या लक्षात आहे, मी चॅनलवाले बोलवले, मी चॅनलवाल्यांच्या समोर बोलवलं आणि सांगितले की बाबा चुकून हे हास्य म्हणजे चेष्टा मस्करी सुरू होती आणि या चेष्टेमध्ये हे वाक्य गेलेलं आहे, तरी सुद्धा कुणाची मन दुखवली असतील तर ती माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु बंटी पाटलांनी चौकामध्ये उभारून राज्यभर ते एवढं प्रसिद्ध झालं.
की दम नव्हता, कशाला तोंड कशी पाडलं, अनेक पद्धतीनं ते त्यांना वाईट बोलले. मी बी बघून घेतो, मी सांगितलं असतं, माझी ताकद दाखवली, महिलांना ताकद दाखवतो. एवढं सगळं होऊन सुद्धा बंटी पाटलांनी माफी मागितली का हो? माफी मागितली का? या वक्तव्यावर उद्धव साहेब काय बोलले का? या वक्तव्यावर सुप्रियाताई बोलल्या का? विजय वडेट्टीवार बोलले का? आज माझ्यावर अजून सारा सुरू आहे त्यांचं. परंतु या व्यक्तीनं एवढं सगळं वाईट भाषेमध्ये बोललं, त्याच्यावर काही प्रतिक्रिया या काँग्रेसच्या नेते मंडळींनी दिल्या नाहीत. याच्यावरूनच महिलांचा ते किती मान करतात, सन्मान करतात हे तुम्ही ओळखलं पाहिजे. या शहरामध्ये पहिला महापौर बनवण्याचं पान काम या महाडिक परिवाराचे नेते महादेवराव महाडिक यांनी पहिली महिला महापौर शहरामध्ये केलेले आहे. अनेक महिलांना आम्ही नगरसेवक केलेला आहे. भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं हजारो महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. महिलांना सक्षम करण्यासाठी आमचा सगळा परिवार, सगळा परिवार, आणि आम्ही एक संघ आहोत, एक संघ आहोत, तुमच्यासारखं नाही आमच्या घरामध्ये.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.